नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत हरभऱ्याची सुकी भाजी, ओल्या पानांची सुकी भाजी. ही भाजी पौष्टिक आणि खूप चवदार लागते, चविष्ट लागते. तुम्हीही करा. चला आता कृती पाहूयात. चला मग आता सीझनमधल्या हरभऱ्याची भाजी आपण कशी करायची ते पाहूयात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हरभऱ्याची भाजी धुवून घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी फोडणीला लागणारं तेल, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे अर्धवट, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे असा अर्धवट करून, खूप बारीक करायचा नाही आहे. चला आता कृतीकडे वळूया. पॅन आता आपला चांगला तापलेला आहे. आता त्यात तेल घालते. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण जाडसर कुटून घेतलेला आहे ते घालते. आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाका. हिरवी मिरची कोण कोण बारीक चिरून पण घेतं, कोण लाल तिखट पण टाकतं, पण हिरवी मिरची आणि लसूण एकत्र केल्यामुळं, ठेचल्यामुळं खूप छान स्वाद येतो त्याचा. ही भाजी कमी साहित्यात होते आणि खूप चविष्ट पण होते. या सीझनमधली भाजी छान लागते अशी कोवळ्या पानांची. काही काही जण वाळवूनही ठेवतात वर्षभर का भाजी करायसाठी, पण ती पातळ भाजी, गरगटा भाजी करतात. आता लसूण आणि मिरची चांगली तेलात भाजलेली आहे. आता भाजी टाकत आहोत. आता आपली पॅनमधली भाजी थोडीशी खाली बसेपर्यंत मी झाकण देत आहे. नंतर मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकते. एक दीड मिनटं आपण त्याला झाकण देत आहोत. चला आता भाजीचं झाकण उघडून पाहूयात. भाजी आता खाली बसलेली आहे थोडी, मग आपण त्याच्यात मीठ टाकू. चवीनुसार मीठ. पालेभाज्यांमध्ये थोडं कमीच टाकलं पाहिजे. आणि शेंगदाण्याचा कूट हा जरा जाडसरच ठेवलेला आहे, एकदम बारीक करायचा नाही आहे. आता भाजी परतून घेऊया. मगाशी भाजी आपली पॅन भरून दिसत होती आणि आता थोडंसं पाणी सुटलं आणि शिजली, त्याच्यामुळं केवढीशी दिसते बघा. अजून शिजल्यानंतर ती थोडीशी कमीच होणार आहे.
आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि हे सगळं एकत्र करून परत दोन एक मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. ही भाजी खायला पण खूप चविष्ट लागते आणि या सीझनमध्ये खाल्लीच पाहिजे. प्रत्येक सीझनच्या भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. वर्षभर काही या भाज्या भेटत नाही आणि ही भाजी सुकवून ठेवतात, ती सुकलेली भाजी तर भेटते. गावच्या बायका अशा भाजी तोडून सुकवून त्याचं डब्यांनी भरून ठेवतात वर्षभर. मग कोणत्या भाजी भाजी नसली तर गरगटी भाजी करून खातात, शेंगदाण्याचा कूट किंवा मुगाची डाळ असं टाकून. आणि ह्याच्यामध्ये पण डाळ टाकली ना तरी अजून सुंदर लागते, पण मटकीच्या डाळीने अजून चविष्ट लागते मुगाच्या ऐवजी. पण मी शेंगदाण्याचा कूट टाकला. आता परत आपण दोन मिनटं झाकण देणार आहोत. पाहूया, पाणी सगळं आटलेलं आहे आणि आपली भाजी पण छान तयार झालेली आहे. वासही खूप छान सुटला आहे भाजीचा. एकदम सुकी मोकळी अशी भाजी आपली झालेली आहे. तुम्ही पण आणा. आता बाजारामध्ये खूप सारं असं उपलब्ध आहेत भाज्या, मेथीच्या, चाकवत, हे सीझनमधल्या भाज्या खा आणि तंदुरुस्त राहा. घेऊन या आणि अशी करा. मुगा मुगाची डाळ किंवा मटकीची डाळ टाकली तरी चालते, पण शेंगदाण्याचा कूट टाकून बघा, अजून वेगळी चव लागते. गरमागरम आपली भाजी तयार आहे. आता मी ज्वारीची भाकरी घेतली. आपण ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकता. चविष्ट भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.